हाय हॅलो फ्रेंड्स, तर खूप दिवसानंतर मी व्हिडिओ टाकलेला नव्हता, आज टाकत आहे. आणि कारण का थोडंसं अडचण असल्यामुळे मी व्हिडिओ टाकला नव्हता, कारण का रेंज वगैरे नसती घरामध्ये फोनला आणि जिओचं सिम असल्यामुळे आमच्या इथं जिओला नेटवर्क नाही. तर खुशीची गोष्ट म्हणजे माझं चॅनेल मोनिटाईज झालेलं आहे आणि हे फक्त तुम फक्त आणि फक्त तुमच्यामुळं झालेलं आहे. आता डॉलर पण जमा व्हायलेले आहे, तर प्लीज मला आता इथून पुढे पण सपोर्ट करा. जशी आतापर्यंत तुम्ही सपोर्ट केला मग तसंच इथून पुढे पण करा. कारण का माझ्या व्हिडिओला पण जरा क्वालिटी नाही, कारण का मोबाईल साधा असल्यामुळे त्याच्यामुळंच थोडंसं प्रॉब्लेम येतो. पण जसं जसं पर्यंत होईल तसं मी व्हिडिओ वगैरे टाकत जाईल आणि तुम्ही फक्त मला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथून पुढे जशी मला तुम्ही साथ दिली तशीच आता पण द्या, कारण का मी खूप वर्षापासून मी अडीच वर्षापासून मी व्हिडिओ टाकते यूट्यूबला. तर अडीच वर्षापासून टाकते म्हणजे मधात मधात एक वर्ष व्हिडिओ मोबाईल नव्हता माझ्याकडे. मग आता मग एक वर्ष मोबाईल नव्हता तर मग व्हिडिओ वगैरे बंद होते टाकण्याचे. मग आता मोबाईल घेतलेला आहे, मला दिवाळीमध्ये घेतलेला आहे माझ्या भावाने. मी दिवाळीला गेले होते तर त्यांनी मला नवीन मोबाईल घेऊन दिला होता. पण त्याची क्वालिटी म्हणजे एकदम लाईव्ह वगैरे आलं की एकदम व्हिडिओ असे अंधक अंधक दिसतात, तर तुम्ही ते समजून घ्या प्लीज तेवढे. आणि आतापर्यंत जशी साथ दिली ना, जसं चॅनेल माझं मोनिटाईज व्हायला अडीच वर्ष झाले, तसं आता डॉलर पण जमा व्हायला वेळ लागेल. पण तुम्ही जर सपोर्ट थोडाफार करताल तर त्याच्यातून पण काहीतरी होईल, माझं पेमेंट वगैरे भेटला तर मग मी तुमच्या आशीर्वादाने मोबाईल पण घेईन नवीन. आणि तुमची अशीच मला साथ राहू द्या. एक गरीब घराण्यातली मुलगी आहे मी आणि जसं असेल तसं माझं मी टाकीत असते व्हिडिओ, जसं मला जमतेल असं. एवढी माहिती पण नाही मला त्याच्यातली जास्त काही. आतापर्यंत प्रयत्न भरपूर केलेत आणि इथून पुढे पण करेल. फक्त तुम्ही साथ द्या मला आणि सपोर्ट करा तुम्ही मला. आणि झालं आहे आता मोनिटाईज चॅनल, आठ दिवस झालेला आहे, डॉलर पण जमा व्हायला चालू झालेले आहेत. मी सांगणार होते पण थोडंसं प्रॉब्लेम असल्यामुळे मी सांगितलेलंच नाही आणि इथून पुढे पण टाकत राहील. आणि हे बघा पावसाचं वातावरण झालेलं आहे आता, सगळं आभाळ पण आलंय, पाऊस येण्याची शक्यता वाटते आता. आणि व्हिडिओ वगैरे टाकते मी आता इथून पुढे कंटिन्यू टाकत राहील, कारण का एक वर्ष बंद होते पण आता जसं बंद वगैरे ठेवणार नाही मी. फक्त आणि फक्त तुम्ही साथ द्या आणि तुम्ही मदत थोडीफार करा मला. व्हिडिओ वगैरे बघत जा माझे, लाईक करीत जा, कमेंट करीत जा, काही चुकत असलं तर ते पण मला सांगत जा. तर बाय बाय, धन्यवाद.